मित्रांनो, आमच्या इकडं पाऊस नाही झाला, पण मागं पाऊस झाल्याच्यामुळे खारीला मोकार पाणी वाढलेलं आहे. कुठं ते तर शाईचं पाणी दिसू राहिलं. आपल्या इकडं पाऊस नाही मित्रांनो, बघू शकता, परंतु खारीला मोकार पाणी वाढ बघू शकता. फेसकूट ते डिफेन्स करिअर अकॅडमी शाळेचं ते घाण पाणी त्याच्यामध्ये मिसळल्यामुळे असा फेसकूट तयार होतोय. वरती पाऊस झाल्यामुळं आमच्या इकडं काही पाऊस नाही. तुम्ही बघू शकता आपली गोबी इकडं पाऊस होत आहे आणि इकडं मोकळा आहे, पण मागं दोन घंट्यापूर्वी पाऊस झाला आणि पाणी आत्ता शिकवाडं आणखीन पाणी वाढतंय. पाण्याचा प्रवाह जास्त वाढत आहे. वरती पाऊस झाला आणि पाणी वाढलं. बघू शकता मित्रांनो, पहिल्याच पावसात ही नदीची गेटी भरलेली होती आणि वरती पाऊस झाल्यामुळे डायरेक्ट नदीचं पाणी ओव्हरफ्लो झालं आहे, पाणी वाढलं आहे पातळी. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.